काय सांगता! वर्ध्यातील घनकचरा कर्मचाऱ्यांना 5 महिन्यांपासून वेतन नाही. कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. नगर परिषदेच्या घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांना मागील 5 महिन्यांपासून ठेकेदारानं वेतन दिलं नाही. अनेक वेळा मागणी करून देखील ठेकेदार कुठलाही प्रतिसाद देत नाही. याबाबत नगरपालिका प्रशासनाकडे निवेदन व मागणी केली असता नगरपालिका प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही. आता या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. कर्मचाऱ्यांनी उदरनिर्वाह कसा करायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. मुलांचं शिक्षण, घरभाडं व इतर गोष्टींसाठी लागणारा खर्च आता कसा करावा असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. शेवटी सदर कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकारी यांना थकीत वेतन मिळावं याबाबत मागणी केली. याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडी अध्यक्षा यांनी पुढाकार घेत सदर कर्मचाऱ्यांचं वेतन तात्काळ देण्यात यावं, अन्यथा आंदोलन करू असा इशारा शिवसेनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
मी मनीषा उरकुडे, घना कचरा व्यवस्थापन इथे मी काम करते. मी मजूर वर्ग आहे. आम्हाला इथे काही सोय नाही आहे घना कचऱ्यातली. सांगितल्याप्रमाणे नाही आम्हाला मेडिकल आहे ना आम्हाला पगार आहे आणि तोही पगार आम्हाला काटकूट करून देते आणि PFसुद्धा आम्हाला भेटलेला नाही आहे. PFच्या नावावर आम्हाला खूप हजार हजार रुपये काटतात, ते सुद्धा आम्हाला भेटलेला नाही आहे. हो, आम्ही दरिद्र रेषेखाली मजदूर आहे. आम्ही काम करतो. आता पोरांचे ॲडमिशन आलेलं आहे, विधवा बाया आहे, त्याच्या याच्यावर ॲडमिशन रुकलेले आहे मुलांचे, तर काय करायचं? 4 महिने झालेले आहे, आमचे स्थगित पगार आहे आणि आम्ही घना कचऱ्यात आम्ही काम करतो. महाराष्ट्राची, आपल्या वर्धा जिल्ह्याची स्वच्छता अभियान चालवतो. असं कारण तुम्हीच आम्हाला न्याय द्या. आमच्या मजूर वर्गांना आमच्या पोटावर पाय मारून राहिले. पाठीवर मारायचं तर पोटावर मारायचं आहे. 4 महिने आम्ही काय खायचं आणि कुठे जायचं आणि कोणाला न्याय मागायचा? आता तुम्हीच न्याय नाही द्या तर आम्ही कुठे काय करावं? आम्ही आंदोलनाला उतरतो आता. असं ऐकलं आहे मी, चिन्मय कोटेकराकडे आमचा ठेका गेलेला आहे. आम्ही शिवसरकडूनच ऐकलेलं आहे. पहिले सर होते भगत सर, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला हे केले जाते आहे, तुम्हाला एवढा रोज देते, पण तेवढा भेटत नव्हता. हे चिन्मय कोटेकर आता आम्हाला पाहतही नाही का, विजिट पण येते, आम्हाला मजूर वर्गाला भेटतही नाही. आम्ही आजपर्यंत सगळ्यांना दिला, राज्यमंत्री आपल्या पालकमंत्री यांना पण दिला आहे, शिवला पण दिलेला आहे आणि कलेक्टरला पण दिलेला आहे आणि चिन्मय कोटेकरांना आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि शिवसेना अधिकाऱ्यांनाही सांगितले, ते आमची मदत करत आहे. आम्हाला हेच तारखा तारखा जेवढा कोर्टाने तारखा नाही दिला तेवढे हे तारखा देऊन आमचे पोटावर पाय मारून राहिले 4-4 महिने पेमेंट रुकून. तर आम्हाला हे आहे की आम्ही मजदूर करतो, घना कचऱ्यात काम करतो, हातमजुरीवाले आहे, तर आम्हाला पगार नियमित प्रमाणे द्यावं. तर जे तुम्ही 20 दिवस घेतात ते आम्हाला मान्य आहे, 1 महिना 20 दिवसानं करा, पण आम्हाला नियमित पगार करा बा. म्हणून आम्हाला हे या वेळ तुम्हीच दाखवलेली आहे, आम्हाला इथं यावं लागलेलं आहे. या कर्मचारी आम्ही तरी 90 लोक आता मौजूद आहे.
किती?
हा, 90 आहे आता या घडीला उभा, तरी 100 गाडीवाले वगैरे धरून 150 लोक आहे.